चला आज आपण बनवूया पौष्टिक हेल्दी शेंगदाण्याचे लाडू. तर एकदम झटपट अशी रेसिपी आहे, पाच मिनिटाच्या आत तयार झालेत आपले लाडू. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी आपण इथे शेंगदाणे घेतलेत. तर भरून नाही वाटी, थोडी कमीच आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे घेऊ शकता किती पाहिजे तेवढे. तर मी फक्त माझ्या मुलासाठी बनवते म्हणून मी एवढेच घेतले. आता शेंगदाणे ना आपल्याला छान एकदम मंद आचेवर एक ती पाच ते सहा मिनटं याचे सालटे निघूपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघा पाच सहा मिनटं झालेत, बघा शेंगदाणे असे सालटे निघायला लागलेत व्यवस्थित असे. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते बघा असे, हे बघा सहज असे सालटे निघले पाहिजेत. आता गॅस बंद करू आपण आणि हे शेंगदाणे थोडेसे थंड करून घेऊ. तर मी एका भांड्यात काढून घेतले ते शेंगदाणे, थंड झालेत. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आबडधोबड वाटून घ्यायचं, एकदम बारीक करायचे नाही, थोडेसे आबडधोबडच ठेवायचे. ते बघा शेंगदाणे असे आपण आबडधोबड मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले. हे पहा आता इकडे आपण त्याच्यामध्ये जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ टाकायचा. मी थोडासा कमी टाकणार आहे, तुम्ही हवं तर जास्त गोड खात असाल तर बरोबर टाका. मी थोडा कमी केला आहे, घेतला होता तेवढा पण थोडासा कमी केला, मला वाटलं जास्त होईल. तर मी ते त्याच्यात मिश मिक्स करून घ्या व्यवस्थित. आणि हे मिश्रण आपल्याला अजून एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे एक मिनटासाठी, म्हणून मी हे आबडधोबड शेंगदाणे वाटले तर, नाहीतर एकदम बारीक होतील. आता चला आपण हे फिरून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा मिक्सरमध्ये फिरून घेतले आणि मस्त आपले मिश्रण तयार झाले. तर चला याला ना हे थोडं गूळ पावडर टाकल्यामुळं याला बा हे व्यवस्थित बाइंडिंग यायसाठी आपण टाकूया एक चमच तूप. तुमचा जर गूळ वल्ला असेल ना तर तुम्हाला हे तूप टाकायची पण गरज नाही, तर त्याच्यात वलसरपणा असतो काही काही गुळामध्ये. ते पावडर खूप ड्राय आहे त्यामुळे मी थोडंसं तूप टाकले, आपल्याला लाडू नाही वळता येणार त्यामुळे. आता हे सगळं तूप आपण हाताने असं चोळून व्यवस्थित सगळ्या साईडला लागलं पाहिजे. याला पूर्ण मिश्रणाला तूप लावून घ्यायचं आपल्याला. हे बघा पूर्ण मिश्रणाला आपण चोळून चोळून असं तूप लावून घेतले. तर चला आपण आता लाडू वळायला घेऊ. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठे या तर छोटे छोटे करू शकता, मी छोटे छोटेच बनवणार आहे. ते बघा थोडंसं आपण तूप टाकल्यामुळे याला बाइंडिंग द्यायला आपल्याला खूप सा सो साधं सिंपल जाते. हे बघा तर आपण असे छोटे छोटे लाडू बनवून घेऊया. एकदम झटपट असा लाडू तयार झाला आपला.
तुम्हाला अजून एक बनवून दाखवते मी. अशाच पद्धतीने आपल्याला आपले सगळे लाडू झटपट असे बनवून घ्यायचे. तर हे लाडू ना मी पाच मिनिटाच्या आत बनवलेत, तर तुम्ही असे झटपट बनवून मुलांना देऊ शकता. खूप पौष्टिक असतं. सकाळचा एक लाडू दिला ना मुलांना तो खूप चांगला असतं लाडू खाल्लेला. आता थंडीचे दिवस लवकरच चालू होणार आहेत, तसे पौष्टिक वस्तू मुलांना ज जरूर द्यायच्या. तर लाडू आपले तयार झाले, झटपट असे बनवलेत आणि खूप छान लागत होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.